फोडताची असली तरी राज्य कुठेही दिवाळखोळीकडे चालले नाही किंबहुना देशाच्या मोठ्या राज्यांमध्ये दे आजही सर्वात निकषांमध्ये चालणारी अर्थव्यवस्था ही महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आहे याचा अर्थ असा माझा दावा नाही की आमच्याकडे खूप पैसे आहेत पण एवढं सांगू इच्छितो की ज्या योजना आधी घेतलेल्या आहेत त्या योजना पूर्ण करण्याकरता पैसे आमच्याकडे आहेत आम्ही देतो दुसरं शेतकऱ्यांच्या संदर्भातही त्यांनी सांगितलं त्यामुळे जवळपास ब्याण्णव टक्के शेतकऱ्यांना जे काही पूर्वमध्ये शेतकरी होते आणि संख्या नव्वद लाखाच्या आहे ब्याण्णव टक्के शेतकऱ्यांना मदत मिळालेली आहे आठ टक्के जे शेतकरी आहेत ते केवायसीचा त्यांचा प्रश्न आम्ही सोडवतो केवायसीचा प्रश्न असलेले जवळपास बारा लाख शेतकरी होते त्यातल्या अर्ध्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांचा प्रश्न आतापर्यंत आपण सोडवलेला आहे आणि उर्वरितही सोडवणं चाललंय ते सोडवल्याबरोबर त्यांना आपण ते पैसे देणार आहोत त्यामुळे हे म्हणणं की शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही अभ्यास न करता केलेलं अशा प्रकारचं हे विधान या ठिकाणी आहे आणि आपण जी पावसाची मदत म्हटली होती ती पण गेलेली आहे आणि दहा हजार रुपयाची मदत आपण एक का जी काही वेगळी देण्याचा निर्णय केला होता तीही पण मदत आपण ही या ठिकाणी पूर्णपणे दिलेली आहे आणि एकूणच या संपूर्ण अधिवेशनाच्या निमित्ताने या सगळ्या विषयांवर आम्ही चर्चा करण्याकरता तयार आहोत निश्चितपणे जे जे प्रश्न विरोधी पक्ष विचारेल त्या प्रत्येक प्रश्नाला समर्पकपणे आम्ही उत्तर देऊ शेतीच्या संदर्भातली चर्चा असेल किंवा इतर कुठल्याही संदर्भातली चर्चा असेल त्याला उत्तर देण्याची आमची तयारी आहे मुळात अधिवेशन लहान आहे अशा पद्धतीनं त्यांनी मुद्दा मांडला खरं म्हणजे शनिवार रविवारी आम्ही कामकाज करतो पण बिझनेस ॲडवायझरी कमिटीमध्ये दोन्ही ठिकाणी चर्चा होत असताना हे अधिवेशन का लहान होत आहे हे सर्वांना माहिती आहे कारण आचारसंहितेमुळे या अधिवेशनामध्ये आपण पूर्ण अधिवेशन घेऊ शकत नाही आहे याची कल्पना आहे तरीही राज्य सरकारने आणि आम्ही हा निर्णय केला की अधिवेशन हे शनिवार रविवारी घेऊन जेवढा जास्तीत जास्त आपल्याला कामकाज करता येईल ते कामकाज आम्ही करायला तयार हो। आहोत आणि कुठेही राज्य सरकारची पळून जायची या ठिकाणी मानसिकता नाही आहे यासोबत काही प्रश्न त्यांनी उपस्थित केले विरोधी पक्षनेत्यांच्या संदर्भात विरोधी पक्षनेत्यांचा निर्णय हा सर्वस्वी माननीय अध्यक्ष महोदय आणि माननीय सभापती यांच्या अखत्यारीत आहे त्यामुळे त्या संदर्भात जो निर्णय माननीय अध्यक्ष महोदय माननीय सभापती महोदय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल त्या संदर्भात आमचा कुठला आग्रह नाही कुठला दुराग्रह नाही खरं म्हणजे मुळातच मला असं वाटतं की आत्ताचा विरोधी पक्ष हा दिशाही नाही मुद्दे देखील नाहीत आणि मुद्दे रेटून देण्याकरता त्या ठिकाणी जे करावं लागतं ते करण्याची इच्छाशक्ती देखील विरोधी पक्षामध्ये दिसत नाही आणि मग हे अधिवेशन आम्ही चांगल्या पद्धतीनं पार पाडू जेवढेच कामकाजाचे दिवस आणि आपल्याला कल्पना आहे की नागपूरच्या अधिवेशनामध्ये शेवटी आम्ही जे कामकाज करतो ते दुप्पट करतो कारण नागपूरचं अधिवेशन हे सकाळी लवकर सुरू होतं रात्री उशिरापर्यंत चालतं त्यामुळे दिवसाला पाच तास काम करणं अपेक्षित असतं पण दहा वर काम प्रत्येक दिवशी नागपूरच्या अधिवेशनामध्ये साधारणपणे आम्ही करत असतो त्यामुळे कुठेही कामकाजाचे तास कमी होतील असं मला या ठिकाणी वाटत नाही एक निश्चितपणे गोष्ट कारण नाहीतर आम्ही दोघंच दिसतोय अजित दादा दिसत नाही याच्यावरच बातमी व्हायची म्हणून सांगतो की दादा बहारीनला दा होते ते आता पुण्यामध्ये लँड झाले आहेत मुळामध्ये जे काही आपल्याकडे थोडा मध्ये हा जो क्रायसिस झाला त्याच्यामुळे त्यांनाही उतरायला उशीर झाला उतर ते उशिरा उतरले आहेत पुण्यामध्ये आणि म्हणून ते पोचू शकले नाहीत आता त्यांचा ता फोन आला होता ते आता पुण्याहून हो निघत आहेत त्यामुळे रात्री नऊ साडेनऊपर्यंत ते नागपूरमध्ये येतील आणि म्हणूनच ते या ठिकाणी हजर नाही आहेत आणि उद्यापासून पूर्ण अजित दादा देखील या ठिकाणी असणार आहेत जवळपास या अधिवेशनामध्ये अठरा विधेयक आम्ही मांडणार आहोत त्यातले काही फार छोटे छोटे आहेत अगदी आनुषंगिक आहेत काही मेजर विधेयक आहेत अशी अठरा विधेयक आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत आणि या विधेयकांवर चर्चा करून ही विधेयकं सगळी मान्य व्हावीत अशा प्रकारचा आमचा प्रयत्न या निमित्ताने असणार आहे एकूणच नागपूर अधिवेशनामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये आमच्या पत्रकारांची काही गैरसोय झाल्याचं मला समजलं त्याबद्दल त्यांची दिलगिरी व्यक्त करतो पण कोणीतरी कोर्टात जातं आणि मग काय काय होतं हे आपल्याला माहिती आहे पण आता नाही आपण काही यातून मार्ग काढलेला आहे आणि एक चांगलं अधिवेशन जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करणारं अधिवेशन करण्याचा आमचा प्रयत्न असेल आणि विशेषतः नागपूर अधिवेशनामध्ये विदर्भ मराठवाड्यावर जास्तीत जास्त चर्चा व्हावी ही जी अपेक्षा आहे त्या अपेक्षा अनुरूप सत्तारूढ पक्ष तरी त्याच्यावर जास्तीत जास्त चर्चा घडवण्याचा प्रयत्न करेल उद्यापासून हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत मुख्यमंत्री महोदयाने अतिशय विस्तृतपणे अधिवेशनासंदर्भात विरोधी पक्षने विरोधी पक्षाच्या संदर्भात आपल्या समोर चर्चा केली आहे माहिती सरकारचा जो कारकीर्द कार्यकाळ आहे तीन वर्ष होत आहेत आणि आमच्या दुसऱ्या इनिंगला कालपर्वात एक वर्ष देखील झाली आणि दुसऱ्या इनिंगचं आपलं हे दुसरं हिवेशन आहे त्यामुळे आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो कालावधी कमी असला तरी सुद्धा विदर्भातल्या प्रश्नांना न्याय मिळाला पाहिजे अशी शासनाची भूमिका आहे आणि विदर्भाच्या प्रश्नांवर आता जसं मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलं की विरोधकांनी त्याच्या खरी म्हणजे विदर्भाच्यावर घडवली पाहिजे परंतु सत्ताधारी पक्ष मात्र विदर्भातल्या अधिवेशनामध्ये विदर्भाच्या प्रश्नांना समस्यांना विकासाला न्याय देईल आणि छापनावर तर त्यांचा जो काही बहिष्कार तो त्यांनी प्रोटोकॉल मेंटेन ठेवलेला आहे वंचित करण्यात त्याबद्दल मी काय बोलू इच्छित नाही पण एकंदरीत गेल्या आमच्या पहिल्या माहितीच्या इनिंग मध्ये विरोधक फार जोरात होते रोज तिकडे आंदोलनं अधिवेशनात पायऱ्यांवर सभागृहात कमी पण बाहेर त्यांना आंदोलनं करणं आणि तुम्ही सगळं त्यांचं टिप्पण करत होते त्याच्यामध्ये आनंद मानत होते ते आमची एवढीच भूमिका आहे की अधिवेशन हे लोकांच्या जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी वाचा फोडण्यासाठी आणि सरकारकडून न्याय मिळवून घेण्यासाठी असतं परंतु विरोधकांना त्याच्यामध्ये काही स्वारस्य राहिलेलं नाही आणि त्यांना फक्त पायऱ्यांवर स्टंट करण्यामध्ये धन्यता दे ते दे मानतात मी एवढंच सांगेन की यावेळचा विरोधी पक्ष अतिशय निष्प्रभ दिसतो आहे म्हणजे त्यांची परिस्थिती जे मी काय कोणाला कमी लेखत नाही मी कोणावर अशी टीका करत नाही परंतु अतिशय जी काय अवस्था आहे ती आपण पाहतोय आणि अधिवेशनामध्ये फार वाईट परिस्थिती झाली आम्ही काही ठिकाणी एकत्र लढलो काही ठिकाणी वेगवेगळे मैत्रीपूर्ण निवडणूक झाली आणि महायुतीला जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के काहीपेक्षा जास्तीचं यश मिळेल अशी परिस्थिती राज्यामध्ये काय मीही फिरलो देवेंद्रजी अजितदादाही फिरले त्यामुळे मी फिर जिकडे फिर जिकडे फिरलो तिथली परिस्थिती अशी आहे आणि म्हणून विरोधी पक्ष या ठिकाणी या अधिवेशनामध्ये किती विदर्भाचे प्रश्न उपस्थित करतोय माहीत नाही परंतु आमची सरकारची पूर्णपणे तयारी आहे यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न असतील सिंचनाचे प्रश्न असतील आरोग्य बेरोजगारी या सर्व प्रश्नांवर या ठिकाणी त्यांनी चर्चा उपस्थित करावी सरकार पूर्णपणे त्यांच्या चर्चेला उत्तर देईल देड़। जरी विरोधी पक्ष संख्येने कमी असला तरी सुद्धा आम्ही त्यांना अंडरएस्टिमेट नाही करत आणि त्यांना आम्ही गांभीर्यानेच घेऊ तसं म्हणजे आम्ही लोकशाहीमध्ये विरोधी दे। पक्षाला देखील त्यांचाही मान सन्मान ठेवणारे आहोत फक्त एकच आहे की लोकांच्या प्रश्न राहिले बाजूला विरोधी पक्षनेता द्या विरोधी पक्षनेता का देत नाही विरोधी पक्षनेता का मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ते अधिकार अध्यक्ष आणि सभापतींचे आहेत पण जनतेने त्यांना जे काही नाकारलं झिडकारलं विरोधी पक्ष नेता बनणे एवढे पण संख्याबळ नाही दिलं त्यांनी आत्मचिंतन आत्मपरीक्षण केलं पाहिजे लोकसभेमध्ये पण गेल्या मागच्या वेळेस विरोधी पक्ष नेता संख्याबळ नव्हता म्हणून नाही मिळाला यावेळेस लोकसभेत विरोधी पक्ष नेता मिळाला त्यामुळे त्यांनी प्रयत्न केला पाहिजे पुढच्या वेळेसाठी विरोधी विरोधी पक्षनेते एवढे तरी संख्याबळ कसं मिळतं संख्याबळ मिळवा आणि कमवा आणि विरोधी पक्ष मिळवा पण तरीसुद्धा हा अधिकार पूर्णपणे अध्यक्षांचा आणि सभापतींचा आमचा कुठलाही त्याला विरोध नाही आणि आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी जे काही लोकशाहीमध्ये जे आपल्याला करायचं आहे किंवा जे काही निर्णय घ्यायचा लोकशाही मानणारे आम्ही आहोत आणि त्यामुळेच अडीच वर्षामध्ये जे महायुतीने काम केलं त्याची फलश्रुती विधानसभेच्या झालेल्या निवडणुकीत आम्ही टीम म्हणून काम केलं त्याची फलश्रुती पाहिले कारण अनेक जे काही स्पीड ब्रेकर टाकले होते महाविकास आघाडीत ते आम्ही उकडून टाकले लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या आणि त्यामुळेच या राज्यामध्ये स्लाइड मॅन्डेट मिळालं देवेंद्रजी आता मुख्यमंत्री आणि आम्ही ते टीम म्हणून काम करतोय आपण एक वर्षाचा देखील पाहिलं की जो कार्यकाळ एक वर्षातले निर्णय पाहिले अडीच वर्षाचे निर्णय पाहिले साडेतीन वर्षामध्ये जे काय काम केलेलं आहे ते जनतेसमोर आहे आणि त्यामुळे हा लेखाजोखा जो आहे हा जनतेसमोर आहे विरोधी पक्षाकडून आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की लोकांचे प्रश्न मांडा हे काय विरोधी नेत्याच्या खुर्चीसाठी आमची लढाई खुर्चीसाठी कधीच नव्हती आमचा अजेंडा खुर्ची नाही आहे आमचा अजेंडा लोकांनी ज्या लोकांनी आम्हाला खुर्चीत बसवलं आहे त्या लोकांचे प्रश्न सोडवणे त्याला त्या समस्यांचा उलगडा करणे त्यांना न्याय देणं दे। हा आमचा अजेंडा आहे आणि त्यामुळे निवडणुका झाल्या झाल्या आम्ही ताबडतोब कामाला लागलो कुठला प्रकल्प आपण तिथे गेलो निवडणुका झाल्या झाल्या आता मुंबईमध्ये अरेंज गेट तो कनेल आम्ही ताबडतोब काम सुरू केलं त्यामुळे आम्ही काम करणारे आहोत ते स्पीड ब्रेकर टाकणार आहे त्यांचा पाय ब्रेकवर हो आहे आमचा पाय एक्सलेटरवर आहे आणि त्यामुळे विकासाचं जे काय आम्ही काम पुढे नेतोय याच्यातून विरोधी पक्षाने थोडा बोध घेतला पाहिजे हे काय सारखं जळजळ मळमळ जळी स्थळी आता काय ते विरोधी पक्ष नेता देत नाही मग उपमुख्यमंत्री पद रद्द करा अरे मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही मला घटनाभय मुख्यमंत्री म्हणायचे आता उपमुख्यमंत्री आताही घटनाभय अरे काय लावलंय इतक्या वर्षाचा अभ्यास तरी करा इतक्या वर्ष राज्यामध्ये येईल काय काय कुठली कुठली पद होती आणि कसा कारभार चालला महाविकास आघाडीमध्ये आणि उपमुख्यमंत्री पद होत ते काय घटना पाहिजे का वर्षाच जी काय पद आहे ती घटना पाहिजे थोडा अभ्यास करून कायद्याचा मागच्या रेफरन्स सगळ्या गोष्टी माहिती घेऊन बोललं पाहिजे फक्त आपलं एकच जळी स्थळी काशी पासे एकनाथ शिंदे एकनाथ अरे आणि मी ते काय कामातून उत्तर देतोय आणि मी आरोपाला टीकेने उत्तर देतच नाही म्हणून तर जे काही महाराष्ट्रामध्ये लोकांनी मॅन्डेट दिलेला आहे कामाला दिलेलं आहे कामाची पोच पोते आम्ही ती काही काम करतोय डे नाईट काम करतोय घरी बसत नाही आणि त्यामुळे याचा आत्मचिंतन करावं आणि आत्मपरीक्षण करावं आणि नंतर बोलावं आणि कोण आहे अरे विधानसभेत पूर्ण अधिवेशन पूर्ण वेळ तरी बसा आणि मग बोला त्यामुळे मी जास्त काय बोलत नाही आणि यामध्ये मुख्यमंत्री महोदयाने अनेक गोष्टींना इथं त्याचा उहापोह केलेला आहे आम्हाला हे अधिवेशन विदर्भात आहे कमी कालावधी असला तरी सुद्धा त्याच्यात अनेक विधेयक अनेक या विदर्भासाठी निर्णय सरकार घेणार आहे बिलकुल सरकार सगळ्या चर्चेना उत्तर द्यायला तयार आहे विरोधी पक्षाने फक्त सभागृहात येऊन मांडलं पाहिजे मांडलं पाहिजे आणि फक्त अधिवेशनामध्ये येऊन फक्त आपली कोणीतरी दखल घेईल आणि मीडियामध्ये आपण सारखे दिसत राहू यासाठी हे या अधिवेशन नाही हे अधिवेशन विदर्भाच्या जनतेला न्याय देण्यासाठी आहे आणि तो न्याय सरकार देईल मगाशी मुख्यमंत्री म्हणाले की दोन हजार चौदा पूर्वीचं विदर्भातलं बघा मी तुम्हाला सांगतो सिंचन प्रकल्प महाविकास आघाडीमध्ये असताना शंभूराज इकडे आहेत चार आ... दोन का चार प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली आहे आणि आम्ही असताना जवळपास एकशे पंच्याऐंशी प्रशासकीय मान्यता दिलेली आहे सिंचन प्रकल्पना फरक बघा कामामध्ये फरक बघा हे एक उदाहरण आहे बाकी इतर विभागाचे निर्णय पण बघा त्यामुळे मला जास्त काय बोलायचं नाही काय याच्यामध्ये शासनाचं कर्तव्य असतं लोकांना न्याय देणं या जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणं जनतेच्या समस्या सोडवणं आणि मग सर्वसामान्यांचं सरकार म्हणून आम्ही म्हणतो विकासाला देखील आम्ही चालना देतोय आज महाराष्ट्र आज महाराष्ट्र जी डी पीमध्ये नंबर एकला आहे स्टार्टअपमध्ये नंबर एकला आहे परदेशी गुंतवणुकीत नंबर एकला आहे सगळ्या क्षेत्रात नंबर एक आहे आणि म्हणून आज जे काही याला म्हणजे जाऊ देऊ वा सोडून द्या किंवा चांगलं काम करताय हे बोलायचं सोडून द्या पण टीका तरी तुमची सकारात्मक असावी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं जे काय आपलं देशाचं फाय ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचा गोल जो आहे तो महाराष्ट्र आम्ही त्याच्यात आमचं कॉन्ट्रीब्युशन आहे तिथं कुठे आम्ही कमी पडणार नाही आणि महाराष्ट्र मोठं राज्य आहे इन्फ्रा प्रोजेक्ट एवढे मोठ्या प्रमाणावर राज्यात सुरू आहे देशामध्ये महाराष्ट्र नंबर एकला आहे आणि हे आता काय म्हणाले दिवाळखोरी दिवाळखोरीमध्ये कोणी विरोधी पक्ष पण या ठिकाणी मी सांगतो की राज्य महाराष्ट्र मोठं राज्य आहे आणि पायाभूत सुविधा प्रकल्प एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे आज आपण पाहिलं दोन हजार चौदा पूर्वीची परिस्थिती आणि आताची परिस्थिती जमीन आसमानचा फरक आहे हे लोकांनीच तुलना केली आहे आणि लोकांनीच आम्हाला मॅन्डेट दिलेलं आहे त्यामुळे याचं कुठंतरी आत्मपरीक्षण आत्मचिंतन विरोधी पक्षाने करावं एवढीच मी त्यांना माझी सूचना आहे आणि बाकी सगळ्या प्रश्नांना सगळ्या त्यांच्या ज्या काही चर्चा असतील त्यांनी सकारात्मक चर्चा करावी सभागृहामध्ये चर्चा करावी सभागृहामध्ये चर्चेतूनच काही आपल्याला मिळवायचं असेल विदर्भासाठी महाराष्ट्रासाठी महाराष्ट्रातल्या जनतेसाठी विरोधी पक्ष जो आहे विरोधी पक्ष या ठिकाणी सरकारकडून समस्यांना समस्यांची उकल करून घेणं सोडवणूक करणं करून घेणं हे काम असतं त्यामुळे ते त्यांनी करावं आणि आम्ही हे अधिवेशन जे आहे जे अधिवेशन अतिशय सकारात्मक दृष्टिकोनातून पुढे नेणार आहोत एवढंच या प्रसंगी मी सांगतो धन्यवाद आता आम्ही काय करतो रोज एकमेकांना फोन करतो ना त्याचा तुम्हाला रेकॉर्डिंग पाठवतो नाहीतर मग रोज फोटो टाकून इन्स्टाग्रामवर टाकतो नाहीतर मग हास्य जत्रे <laughs>

याचा निर्णय घेणारे आम्ही नाही याचा निर्णय घेणारे सभापती आणि अध्यक्षच याचा निर्णय घेऊ शकतात त्याचा निर्णय आम्ही घेऊ शकत नाही असं आहे की विरोधक कशाशी आम्हाला जोडतात त्यांना आम्हीच दिसतो जसं शिंदेसाहेब म्हणाले जेळेस केळी काष्टी आम्हीच दिसतो त्या प्रत्येक गोष्टीशी आम्हाला जोडतात पण तुम्हाला हे माहिती आहे

त्याचा फार विचार करायचा नसतो कारण शेतकऱ्यांना द्यायचं म्हटलं तर आता जसं मार्ग निघेल तसा काढू त्यामुळे आता जी घोषणा केली आहे त्या घोषणावर आम्ही पक्के आहोत ती योग्य शेतकऱ्यांना आणि ज्याला आपण म्हणू शकतो पात्र शेतकऱ्यांनाच मिळाली पाहिजे याकरताच आम्ही प्रवीण परदेशींची कमिटी केली आहे या कमिटीला सगळ्या करायला सांगितलेला आहे ती कमिटी आम्हाला सुचवेल त्यानुसार त्याचे ध्येय नियम आम्ही तयार करू आणि पात्र शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये आम्ही लाभ देऊ विदर्भातले प्रश्न यासाठी काय आणि सगळे जे प्रश्न आहेत विदर्भाच्या या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत प्राण्यांचा जो प्रश्न आहे त्या संदर्भामध्ये काय होणार आहे अधिवेशनामध्ये निश्चितपणे वन्य प्राण्यांच्या प्रश्नावरही आम्ही समर्पक उत्तर देऊ कारण त्या संदर्भात एक पॉलिसी आपण तयार केलेली आहे वाघाच्या संदर्भातली पॉलिसी तयार केली आहे हत्तीच्या संदर्भातली तयार केली आहे बिबट्यांच्या संदर्भातली केली आहे तर त्याचं योग्य उत्तर हे आपण त्या ठिकाणी घेऊया आणि मी सांगतो की सत्तारूढ पक्षाच्या वतीनं तर आमचा प्रयत्न असेल की विदर्भातले आणि सोबत मराठवाडा मी किंवा मागास भाग जो काही आपला ज्याला म्हणतो आपण असा जो सगळा त्या भागातले प्रश्न सुटले पाहिजे म्हणून अधिवेशन आहे त्यामुळे विदर्भ मराठवाड्यातले जास्तीत जास्त प्रश्न लागावेत असा आमचा प्रश्न आमचा सत्तारूढ पार्टी म्हणून प्रयत्न असेल तसंच विरोधी पक्षांनी प्रयत्न करावा या निवडणुकीमध्ये विरोधकांची स्पेसही सत्ताधाऱ्यांनीच घेतली जे त्यांनी तुम्हीच केलं वादविवाद असेल ते त्याच्यामुळे जास्त नाराज झाले का ही स्पेस दिली ठेवली आमच्यासाठी किती असं आहे की त्याकरता ते आम्हाला तुम्ही देऊ शकत नाही हा सर्वस्वी त्यांचा दोष याचं कारण बघा नगरपालिकेची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते आणि आम्ही तिघांनी बसून हा निर्णय घेतला की जे कार्यकर्ते आपल्याकरता राबराब राबतात हाडाचं काढं करतात त्या कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये आपण हे त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे चार चार पाच पाच वर्षाच्या गॅप नंतर निवडणुका होत होत्या कार्यकर्त्यांची अपेक्षा मोठी होती त्यामुळे हाही निर्णय आम्ही केला की सगळीकडे युती होणं शक्य नाही कार्यकर्त्यांचे ऍस्पिरेशन आहेत त्यामुळे जिथे शक्य आहे तिथे केली जिथे ना नाही तिथे नाही केली कुठे दोन पक्षांनी केली कुठे तीन पक्षांनी केले कुठे कुठे जबाबदारी आहे दुर्दैवाने विरोधी पक्षातले जे नेते आहेत ते कार्यकर्त्यांना विसरले त्यांचे कार्यकर्ते लढत नव्हते का लढत होते कार्यकर्ते लढले त्यांनी